C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी मठातील माधुरी हत्तीला वनविभागाच्या गडचिरोली हत्ती केंद्रात तात्पुरत्या काळासाठी ठेवण्यासंदर्भातील माजी खासदार राजू शेट्टी यांचं 2018 सालचं पत्र सध्या सोशल मीडियावरती खोडसाळपणे व्हायरल केलं जात असल्याची स्पष्ट भूमिका माजी खासदार शेट्टी यांनी व्यक्त केली. 2018 साली माधुरी हत्तीची देखभाल करणारा माहूत नागाप्पा याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. डॉक्टरांनी त्याला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. त्यामुळे प्रशिक्षित माहूत उपलब्ध होईपर्यंत हत्तीची योग्य देखभाल होणं कठीण होतं. त्यामुळे नांदणी मठाचे विश्वस्तांनी हत्तीची काही दिवसांसाठी काळजी घेण्यासाठी गडचिरोलीच्या हत्ती केंद्रात ठेवण्याबाबत विनंती केली. या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी वन विभागास पत्र दिलं होतं. मात्र विभागानं त्या प्रस्तावास नकार दिला. त्यानंतर विश्वस्तांनी इस्माईल या नवीन प्रशिक्षित माहुताचा शोध घेतला आणि त्याच्या देखरेखीखाली माधुरीची उत्तम काळजी घेतली जाते. हे पत्र म्हणजे त्यावेळच्या अडचणीवरचा तात्पुरता उपाय होता. आज त्याचा विपर्यास करून राजकीय आकसातून खोडसाळ पद्धतीनं ते पत्र सोशल मीडियावरती फिरवलं जाते, अशी टीका शेट्टी यांनी केली आहे.
नांदणीच्या जिनसेन भट्टारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा 400 वर्षाहून अधिक जुनी आहे. नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही. वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्यायव्यवस्थेला बटीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं. पण त्याच्या आधी 35 वर्ष ही माधुरी गुन्ह्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती. तिचा लळा एवढा लागलेला होता सर्व भाविकांना, लहान मुलांना, की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती. नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं, जिव्हाळ्यानं देखभाल करायचा. हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे 2018 साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला, कारण दुसरा माहूत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माहुताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या काळजीने विश्वस्तांनी विचार केला, माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे, ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते, प्रशिक्षण दिलं जातं, त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता. आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो, वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरतं माधुरीला, त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं. खरं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही, त्यावेळी वन खातं आलं नाही. वन खात्यानं हात वर केली, असमर्थता दाखवली आणि म्हणून मग युद्ध पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माईल हा माहूत आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मठामध्ये व्हायला लागली. दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिनशन भट्टारक आहे त्यांची 2019 साली त्यांची निवड झाली, ते मठाधिपती झाले. ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लळा लागला. दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं. हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो. त्याला कुणी खायला घातलं तर त्याची सोंड ही अतिशय संवेदनशील असते. सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मगच तोंडात घालतो. भाविक जेव्हा या माधुरीला काही खायला द्यायची, केळी, सफरचंद, फळं, ऊस, त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती. परंतु एकमेव अपवाद होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भट्टारक महाराज. त्यांचा आणि तिचा एवढा लळा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पेरू, सफरचंद किंवा कुठलंही फळ घालत होतं आणि ते सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होते. जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना हुंदके फुटले. याचं कारण ते नातं आता तुटणार होतं. शेवटचं एक फळ महाराजांनी पेरू तिला दिलं, परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही. सोंडेनं स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला. एवढंच काय, 4 तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये, परंतु कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही. तिला इतकं वाईट होतं. एवढंच नव्हे तर ॲनिमल ॲम्ब्युलन्स मध्ये बसून ती जेव्हा जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं. त्याचेही व्हिज्युअल्स आता सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायला. इतकं नातं, घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं. खरं तर आता काही लोक जे बटीक झाले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे, ते आता उलट सुलट काहीतरी चर्चा करायला लागलेत. परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, वनतारा हे ज्या ठिकाणी आहे तिथलं 45 डिग्री तापमान हे हत्तीच्या अधिवासाला पोषक नाही आहे. त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही. अंबानी कितीही मोठा उद्योगपती असू दे, कितीही धनदांडगे असू दे, ठीक आहे, आम्ही आता बेसावध होतो, पण पुन्हा सावधपणानं चाल करून माधुरीला परत आणल्याशिवाय सोडणार नाही.